वर्षानुवर्ष अंगावरून पांढरं जात आहे म्हणून गर्भपिशवी काढण्याचा सल्ला कोणी दिलाय का तुम्हाला? थांबा, इथं Ayurved 100% तुम्हाला यातून मदत करू शकतो. Ayurved अंगावरून पांढरं जाणं ही केवळ योनीची समस्या आहे असं कधी मानतच नाही. शरीरामध्ये जर पित्त, कफ, वात या दोषांची जर दुष्टी झाली असेल आणि त्यामुळे रक्त दुष्ट झालं असेल तर असं दूषित रक्त योनीच्या ठिकाणी गेल्यानंतर इन्फेक्शन तयार करत असतं. मग अशा वेळेस त्या स्त्रीच्या संपूर्ण शरीराची तपासणी करून तिला आयुर्वेदिक औषधे, पंचकर्मामधलं बस्ती, उत्तर बस्ती, वमन, विरेचन, नस्य, योनीच्या ठिकाणी योनी धावन, धूपन ही जर चिकित्सा केली तर गर्भाशय काढून टाकण्याचा विषयच मिटतो आणि त्या स्त्रीची त्या संपूर्ण समस्येमधून सुटका होऊ शकते. आता ज्यांना अंगावरून पांढरं जातं अशा स्त्रियांनी कॉटनच्या पॅन्टी वापराव्या, सिंथेटिक पॅन्टी वापरू नये, कारण त्या त्या ठिकाणी ओलसरपणा ठेवतात. रात्रीच्या वेळी इनरवेअर्स काढून टाकावे. गर्भनिरोधक औषधं किंवा कॉपर्टीमुळे सुद्धा अंगावरून पांढरं जातं. जर आपण अशा प्रकारचे केमिकलचे पॅड्स वापरत असाल तर काही केमिकलमुळे सुद्धा अशा प्रकारे अंगावरून पांढरं जातं. घाणेरडे टॉयलेट्स वापरणे किंवा एकापेक्षा जास्त व्यक्तींशी जर शरीर संबंध येत असेल तर त्यामुळे पांढरं जातं. आता पांढरं जाणं ही समस्या एवढी गांभीर्याने का घ्यायची आहे, तर हे जर असं वारंवार होत राहिलं तर योनीच्या ठिकाणचं इन्फेक्शन गर्भाशयामध्ये जाऊ शकतं आणि भविष्यामध्ये त्या स्त्रीला गर्भधारणेला अडथळा येऊ शकतो आणि कॅन्सरचा धोका संभवतो.